वारकरींच्या टाळ मृदुंगाच्या गजरात नृत्य, रिंगण, महिलांचा पारंपरिक वेशामध्ये डोक्यावर कलश घेऊन मिरवणुकीतील सहभाग, शिमगो उत्सवातील प्रसिद्ध सुंकाई मातेचा संकासूर अशा दिमागदार मिरवणुकीने श्री सुंकाई देवीच्या नवीन पाषाण मूर्तीचा आगमन सोहळा पार पडला. चतुस्सीमेवरील 18 पगड समाजातील ग्रामस्थांच्या सहभागाने गुहागर तालुक्यातील अडूर ग्रामदेवता सुकाईदेवी मंदिर जीर्णोद्धार व मूर्ती प्राण प्रतिष्ठापना सोहळा मोठ्या दिमाखात सुरू झाला आहे. 28 फेब्रुवारी ते 3 मार्च 2025 या 4 दिवस हा सोहळा सुरू असून परमपूज्य गगनगिरी महाराज यांचे परमशिष्य मठाधिपती परमपूज्य उल्हासगिरी महाराज ओणी राजापूर यांच्या शुभहस्ते सोहळ्यातील सर्व उपक्रम पार पाडत आहेत. 28 फेब्रुवारीपासून पूर्ण पंचक्रोशीतील ग्रामस्थ सोहळ्यामध्ये सहभागी झाले आहेत. शनिवारी साईबाबा मंदिर पालशेत, पाटाचीवाडी, अडूर सीमा ते ग्रामदेवता सुकाई मंदिर अशी देवीच्या नवीन पाषाण मूर्तीचा मिरवणुकीचा सोहळा देदीप्यमान ठरला. मंदिरामध्ये होम हवन, मूर्तीच्या आगमन सोहळ्याचा द्विगुणित करणारा आनंद, मंदिरावर झालेले कलशारोहण याने संपूर्ण दिवस भक्तिमय वातावरणामध्ये येथील ग्रामस्थ रंगून गेले आहेत. 3 मार्चपर्यंत हा सोहळा सुरू राहणार आहे.